सुस्वागतम. मन धागा धागा जोडते नवा ह्या मालिकेमध्ये आपण आज पाहणार आहोत, सुधाने वचन घेतलेलं असतं आनंदीकडनं, तू माझ्या मुलाच्या आयुष्यातनं निघून जायचं आणि हा पुरावा घेऊन मी तुझ्या भावाला कोर्टात सोडवायला जाणार. ठरल्याप्रमाणे आनंदीने आईंना वचन दिलं आणि डिवोर्स पेपरवरती साईन केल्या. तिला प्रत्येक क्षण आठवत असतो डिवोर्स पेपरवर साईन केलेला. तिची वहिनी तिला जे वाक्य बोललेली की मी तुला कधीही माझी बहीण किंवा नणंद मानणार नाही. ती रडत असते तेव्हा ती म्हणते की माझ्या वडिलांनी माझं नाव आनंदी ठेवलं, पण मी आयुष्यात कुणालाही आनंद देऊ शकले नाही. आणि तिला पुन्हा सार्थकची आठवण येते, त्या त्याच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण तिला आठवू लागतात की ती आनंदी होते. पण ती म्हणते की माझी सासूबाई जसं म्हणतात की मी कुणालाही माझं सोबत राहिल्याने आनंद देऊ शकणार नाही, माझ्या आयुष्यात कधीच आनंद येऊ शकणार नाही. माझा भूतकाळ जसा दुःखाचा होता तसा भविष्यकाळही दुःखाचाच राहणार. माझ्यासोबत जो कोणी राहील तोही माझ्यासारखाच आनंदी राहणार नाही. दुःखाचं संकट त्याच्यावर कायम राहणार म्हणजे राहणार. आई म्हणतात तसं मला आता मागे वळून पाहायला नको, मी पुन्हा कधीही सार्थकच्या आयुष्यात जाणार नाही, कारण माझ्यामुळे त्यांच्यावरतीही खूप संकटं येतात. मी त्यांच्यापासून दूर राहिली म्हणजे प्रत्येक गोष्टही त्यांच्यापासून दूरच राहील. आम्ही दोघं वेगळं राहण्यातच सुख आहे त्यांचं, असा विचार ती करू लागते. तिला खूप वाईट वाटत असते, त्याच्याशिवाय जगणं तिला खूप मुश्किल असतं. ती विचार करत असते. विचार करता करता चालत असते. चालताना तिला चक्कर येऊ लागते. चक्कर आल्यानंतर ती पुढे थोड्या अंतरावर गेल्यानंतर खाली कोसळते. हे प्रत्येक क्षण तिला जड जात असतात. इकडे कोर्टामध्ये पुरावा पोचले पोचवलेला असतो सुधाने. जज साहेबांच्या हातात तो पुरावा असतो आणि ते विचारतात की आनंदी कुठे आहे? तेव्हा सार्थक म्हणतो काही कारणाने ती इथे येऊ शकलेली नाही, पण तिने पुरावा पाठवला आहे, तो एकदा तुम्ही बघून घ्या. मग सगळेजण पुरावा बघायला तयार असतात. तितक्यात वकील म्हणतात की हे कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. जोशी वकील म्हणत होते की पुरावा येतोय, आनंदी आणते आणते, पण आनंदीचा इथे काही पोचण्याचा पत्ता नाही. ही दिशाभूलच नाही तर काय समजायचं आपण, असे काहीतरी आरोप ती लावू लागते. मग जोशी वकील म्हणतात हे बघा, आपण आता वाद घालण्यात काही जो अर्थ नाही. त्यांनी जो पुरावा पाठवला आहे तो आपण एकदा बघायला हवा ना, म्हणजे खरं खोटं सगळं काही आपल्यासमोर येईल. उगाचच वाद घालण्यात काय अर्थ, असं जोशी वकील बोलू लागल्यानंतर पुन्हा नेत्रा वकील म्हणतात ही कोर्टाची दिशाभूल चाललेली आहे, मी मी सांगते कोर्टाला का असं काहीही नाही त्या पुराव्यामध्ये. तेव्हा जज म्हणतात मी बघतो काय करायचं, तुम्ही दोघंही शांत राहा आणि पुरावा इथे दाखवण्यासाठी तयारी करा बरं. मग सगळेजण स्क्रीनवरती पाहू लागतात की त्या पुराव्यामध्ये काय काय आहे. त्या स्क्रीनमध्ये दिसतं की तिथे एक तोंड लपवलेला माणूस येतो. तो कपाट खोलतो, कपाटातनं पुरावा शोधण्याचा प्रयत्न सुरू करतो. सगळेजण टक लावून पाहत असतात त्या पुराव्याकडे. केदारला तर घामच फुटलेला असतो. आता काय करावा, पळून जावा का काय करावं त्याला सुचेनासं खूप टेन्शन आलेलं असतं. सगळेजण तिकडे स्क्रीनवरती बघत असतात टक लावून काय होतंय म्हणून. स्क्रीनवरती दिसतं की आनंदीमध्ये येते आणि म्हणते, तूच माझ्या माझ्या बाबांचा खून केलंस ना, कसा पकडला गेला, कसा ट्रॅपमध्ये अडकला. मग तो व्यक्ती पळत असतो. आनंदी त्याला पकडते, त्याच्या चेहऱ्यावरचा कपडा काढते. मग सगळेजण बघतात की तो केदार आहे. शलाकाला टेन्शन येतं, आता सगळं संपलं म्हणून ती ब इकडे तिकडे बघू लागते. आणि इकडे सार्थकलाही खूप राग आलेला असतो ते केदारचा. मग सगळेजण पाहू लागतात. तेव्हा पाठीमागनं शलाका येते आणि शलाकानेही त्याच्या तिच्या डोक्यात काठी घातलेली सगळेजण बघतात. तेव्हा ती म्हणते, ओ नो, आता मीही त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिसत आहे. बेशुद्ध पडलेल्या आनंदीसमोर त्यांनी धडाधडा कबुली दिलेली असते. आणि इकडे आनंदीच्या आईच्या पोटात गोळा आलेला असतो. माझ्या मुलीच्या डोक्यात किती जोराची काठी मारली, मला माझ्या मुलीला किती लागला असेल म्हणून ती रडत असते. वकिलांनाही पश्चाताप होतो, आपण कुठली केस घेतली आणि आता आपण हारलेलो आहे असं तिला समोर दिसत असतं. इकडे सार्थकला इतका राग आलेला असतो, त्याने पूर्ण video पाहिलेला असतो. तो चिडलेला असतो आणि केदारकडे तो धावत जातो, त्याची गच्ची पकडून त्याला जवळजवळ हाणामारीच करू लागतो. त्यांची ती मारामारी बघून पोलीस त्यांना सोडवासोडव करू लागते. पण सार्थकला इतका राग आलेला असतो, सुटण्याचा प्रयत्नही तो करत असतो. इकडे सार्थक कोर्टाला सांगू लागतो, ह्या माणसाने माझ्या वडिलांचा खून केला आणि तुम्ही मला शांत बसा सांगताय. तेव्हा जज साहेब सांगतात, हे बघा, तुम्ही कुठल्याही प्रकारचा गुन्हा कोर्टात करायचा नाही, कोर्टाला मान्य नसणार, तुम्ही आता शांत बसा. इकडे ते मग कोर्टात सांगू लागतात की मी पूर्ण video पाहिलेला आहे. आता माझं म्हणणं असं आहे की मनोजने गुन्हा केलेला नाही, त्याची आपण निर्दोष सुटका करायची आहे. आणि हे ऐकून मनोजच्या जीवात जीव येतो, त्याला खूप आनंद होतो. मग कोर्टात सांगू लागतात की केदारला ताब्यात घ्या, केदारवरती आपण आता खुन्याचा खटला दाखल करून ती केस पुढे चालवायची आहे. केदार ओरडा आरडाओरडा करू लागतो की मी काही गुन्हा केलेला नाही, मला याच्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. सुधा एकदम शांत एकाच जागी बसलेली असते, सगळं काही पाहत असते. मनोज आभार मानतो वकिलांचे, जज साहेबांचे की धन्यवाद तुम्ही मला सोडलं म्हणून. मग सगळं कोर्टातनं बाहेर जाऊ लागतात. सार्थक त्याच्या आईकडे जातो, आईला कुशीमध्ये घेतो. आई खूप रडू लागते की खरा गुन्हेगार आपल्या बाबांचा सापडला हे बघून दोघांनाही आनंदही वाटत असतो. इकडे बाहेर कोर्टात मनोज त्याच्या वकिलांचा आभार मानतो की तुमच्या प्रयत्नांमुळेच मी बाहेर सुटू शकलो. तेव्हा वकील सांगू लागतात, खरं तर हे सगळं काही तुमच्या बहिणीमुळे झालं आहे. आनंदीने जर एवढे प्रयत्न केले नसते, तुमच्यावर विश्वास दाखवला नसता तर हे शक्यच नव्हतं. त्यांनी आज दाखवलेल्या पुराव्यामुळेच तुम्ही इथून निर्दोष सुटका मिळवू शकलात. मग तो वकिलांचे आभार मानतो आणि वकील तिथून निघून जातात. तितक्यात तिथे सार्थक आणि त्याची आई येते. सार्थक दादाला सांगू लागतात की माफ कर, आमच्यामुळे तुला इतका त्रास झाला. पण दादा रागारागाने निघून जातो. मग आनंदीची आई विचारू लागते, बघा ना आपण कोर्टात पाहिली ती की आनंदी कुठे आहे, तिच्या डोक्याला किती लागला असेल, चला ना आपण तिला शोधूया. तेव्हा सार्थक म्हणतो, मी सगळं बघतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला फोन करून सांगेल, तुम्ही घरी जा. ते गेल्यानंतर मग हे दोघेही घरी जायला निघतात. इकडे पाठीमागे वकील वकील सगळेजण गेल्यानंतर पोलीस केदारला जेलमध्ये घेऊन जातात. त्याच्या गाडीच्या मागे शलाका रडत रडत प धावू लागते. तेव्हा तिची आई तिला समजवते, हे बघ बाळा, अशी घाई करू नको, तुझ्या नवऱ्याने जी चूक केली त्याची आता शिक्षा त्याला भोगावीच लागेल. मला विचारून केलं असतं तर तो एवढा अडकला नसता ना. असे दोघेजणी रडू लागतात. इकडे वकिलांना फोन येतो, तेव्हा बोलू लागतात. तेव्हा ती म्हणते, मावशी अशी कशी तू केस सोडलीस, तू लढाय लढायला हवं होतंस, असं सगळं ती बोलू लागते. मावशीला सांगते, तुझ्यामुळेच ही केस हारली. तेव्हा मावशी तिला सांगते, हे बघ तुझ्यासाठी मी दोन वेळा ही केस हातात घेतली, एकदा ही सार्थकची आणि आत्ता ही मनोजची. तुझ्यामुळे त्या केसमध्ये मी हारलेले आहे. मनोज निर्दोष आहे, तू निर्दोष व्यक्तीला गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करायला मला सांगतेस, हे किती चुकीचं आहे. तुझ्यामुळेच माझ्यावरती दोन वेळा ही बला आलेली आहे आणि मी कधीच कुणाची केस हारलेली नव्हते, फक्त तुझ्या मूर्खपणामुळे मी ह्या केसमध्ये उतरले, तुला साथ दिली आणि त्याचाच आज परिणाम म्हणून मी दोन वेळा केस हारलेली आहे. मला आता पुन्हा तुझी मदत करायचीच नाही. इकडे घरी पोचल्यानंतर दोघंजणं बोलू लागतात, आनंदीला का कसं शोधायचं. तेव्हा सार्थकला खूप टेन्शन आलेलं असतं, आनंदी कुठे गेली असेल म्हणून, पण त्याची आई एक शब्दही सांगत नाही. इकडे घरामध्ये शिरल्या शिरल्या वृंदा म्हणते, बघ ना माझ्या मुला मुलीचं आयुष्य कसं बरबाद करून टाकलं त्या आनंदीने. तेव्हा ती चिडते, माझ्या आनंदीमुळे नाही तर फक्त तुझ्या जावयाच्या चुकीमुळेच तो आज जेलमध्ये आहे, माझ्या नवऱ्याचा त्याने खून केलेला आहे. तेव्हा शलाकाही रडू लागते, खरं तर आनंदीने त्यांना मुद्दाम अडकवला आहे, माझ्या नवऱ्याने काहीही केलेलं नाही. तेव्हा सुद्धा म्हणते, आमच्या काही डोळे झाकलेले नव्हते, आम्ही सगळं पाहिलेलं आहे, आम्हाला सगळं समजतं, तू आनंदीवरती आरोप लावू नको, असं म्हणत सार्थक तिला वॉर्निंग देऊ लागतो आणि सांगतो, सार्थक आजपर्यंत तुमच्यासाठी माझ्या बाबांनी काय काय केलं नाही, तुला माझ्या बहिणी इतकाच मी सख्या बहिणी इतका मान दिला आणि तू काय केलंस, तुझ्या नवऱ्यानेही काय केलंस, तुम्ही माझ्या विश्वासाच्या लायक नाही, मा मी तुमच्यावर कधीच पुन्हा विश्वास ठेवणार नाही. जावई जावई म्हणत त्याला इतका मान दिला आणि त्याने केलं तर काय केलं, घरातल्याच माणसाचा खून केला, असा जावई असतो का? मग शलाका त्याच्याशी भांडू लागते. तेव्हा तो म्हणतो, तू माझ्या समोर डोळ्यासमोर राहूच नको, तू इथून निघून जा. तेव्हा तो तिच्यावर इतका चिडतो, तिला म्हणतो, माझ्यासमोर राहिले तर तुझ्या एक कानाखाली मी द्यायला मागे पुढे पाहणार नाही, तू इथून निघून जा, असं म्हणत तो खूप चिडलेला असतो. तेव्हा सुद्धा त्याला समजवू लागते की तिच्या लहान मुलाकडे बघ, तिची दया कर, असं करू नको. तेव्हा तो म्हणत असतो, नाही आपणच का यांच्यावरती दया करायची, यांना लाज वाटते का? माझ्या आनंदीच्या डोक्यात तिने काठी घातली तेव्हा हिला आमची कीव नसेल आली का? आपण किती मान दिला यांना. म्हणून सार्थक त्याच्या आईशी वाद घालू लागतो. तेव्हा पुन्हा वृंदामध्ये तोंड घालते, लगेच सुद्धाही तिच्यावर चिडते, गप्प बस, तुझ्या जावयामुळेच माझे नवऱ्याची जीव गेलेला आहे आणि तू माझी बाजू घेण्याऐवजी तुझ्या जावयाची बाजू घेत आहेस. तुला आम्ही सख्या बहिणीसारखं मानलं, पण मी तुझं आता इथून पुढे कधीही तोंड पाहणार नाही. तुला आश्रित म्हणून आम्ही इथे ठेवणार आहेत, कारण माझ्या नवऱ्याने तुझ्या नवऱ्याला वचन दिलं होतं की त्यांच्या पाठी आम्ही तुमचा सांभाळ करू. आता तुम्ही फक्त ह्या घरात एक वस्तू म्हणून पडून राहायचं, आमच्या मनात तुमच्याबद्दल कधीही प्रेम येणार नाही. आणि तुला मी इतकी माझ्या बहिणीसारखी मानायची, पण तूही विश्वासघातच केला, तोही जावया आणि मुलीसाठी. मी तुला कधी कधीही माफ करणार नाही. ह्या घरात राहायचं असेल तर तुमची कट कार असतं ना सगळं काही बंद करायचं, नाहीतर तुम्हाला या घरातनंही बाहेर काढायला मी मागे पुढे पाहणार नाही, अशी तिने वॉर्निंग दिलेली असते. मग ती धक्काबुक्की करू लागते वृंदाला. वृंदाला सांगते, निघ माझ्या डोळ्यासमोर, पुन्हा कधीही येऊ नको. शलाकालाही सांगते, निघ इथून, पुन्हा माझ्या डोळ्यासमोर यायचं नाही, म्हणत त्यांना त्या रूममध्ये हाकलवून लावतात. मग सार्थक त्याच्या आईला जवळ घेतो, ढसाढसा रडू लागतो. बा आपल्या बाबांचा खून अशा प्रकारे व्हावा या गोष्टीचं त्याला खूप वाईट वाटत असतं, पण त्याला आता आनंदीलाही शोधायचं आहे. तो रानोमाळ सगळीकडे आनंदीची शोधाशोध करतो, आनंदी कुठेही भेटत नाही. शेवटी तो त्याच्या आईला येऊन म्हणतो, आई मी तुला एक गोष्ट विचारू का? तेव्हा ती म्हणते, हो विचार ना, तू रागवणार नाही. मग तो म्हणतो, आनंदी कुठे आहे? ह्या वाक्यावरती तिने जो लूक दिला त्याच्यानुसार त्याला कळलेला आहे आनंदीला हिनेच पळवलेला आहे आणि कुठे आहे हे हिलाच ठाऊक असावं. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे सिरियलची नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.